मराठी माणसाला जर तुम्हाला आज महाराष्ट्रामध्ये उभं करायचं असेल तर ह्यांना एकत्र यावं लागेल, कारण
आता तुम्हाला मराठी माणूस आणि हिंदू समाज आठवला? हिंदू समाजाच्या विविध घटकांना मारून हिंदुत्व बळकट होणार आहे का?
तो मला असं वाटतं की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आम्ही हात पुढे करू.
काय फरक पडणार? दोघं एकत्र आले काय नाही आले काय फरक पडणार?
नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही बाजूंकडून बॅनरबाजी देखील करण्यात येते आहे. त्यामुळे राजकीय गोटात नेत्यांमध्ये खळबळ आहे. त्यातच ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राचं राजकीय समीकरण पुन्हा बदलणार का, असा सवाल उपस्थित होत असतानाच मंत्री नितेश राणे यांना हे काही रुचलेलं नाहीये. त्यांनी थेट दोन्ही ठाकरे बंधूंची लायकीच काढली. त्यानंतर मात्र अविनाश जाधव यांनी मनसेची भूमिका सांगून अनेकांची तोंड बंद केली आहेत.
फरक पडणार? दोघं एकत्र आले काय नाही आले काय फरक पडणार? आणि महाराष्ट्रासाठी एकत्र कोण येत आहे का? हिंदुत्वासाठी कोण एकत्र येत आहे का? नाही. हे स्वतःच्या अस्तित्वासाठी सगळं एकत्र येण्याचा कार्यक्रम आहे. उद्धव ठाकरे जे आत्तापर्यंत जिहाद्यांची बाजू घेत आलेले आहेत, आम्ही त्याला जिहादी हृदय सम्राट म्हणतो, आणि म्हणूनच महाकुंभवर काहीतरी टीका करायची आणि उद्धव ठाकरेसारख्या जिहादीला खुश करायचं, हा अगर हिंदुत्वाच्या विरोधात असले हे जेवढे जिहादी विचाराचे लोक आहेत ते अगर एकत्र येऊन अगर हिंदुत्वाला अगर आव्हान देत असतील तर हिंदुत्वाच्या रक्षणासाठी भारतीय जनता पक्ष आणि हिंदुत्व विचाराचे सगळे आम्ही कार्यकर्ते सज्ज आहोत. आता तुम्हाला मराठी माणूस आणि हिंदू समाज आठवला आणि हिंदुत्वाच्या किंवा हिंदू समाजाच्या विविध घटकांना मारून हिंदुत्व बळकट होणार आहे का? एवढीच हिंदीची सक्ती करायची आहे ना. नळ बाजारला जावा ना, मोहम्मद अली रोडवर जावा, तिथे जे काही उर्दूची सक्ती होते आहे ती उर्दूची सक्ती बंद करून मराठीची सक्ती सुरू करा. हिंदू समाजाच्या लोकांना कशाला हात उचलताय? भैरमपाड्यामध्ये जावा, तिथे सांगा हिंदीची मराठीची सक्ती करायला. तिथे त्यांच्या गॅस सिलेंडरातून फक्त उर्दूच निघते, तिथून हिंदी कधी तिथून मराठी कधी निघणार?
आम्हाला एकत्र येणं कठीण आहे. आमची इच्छा आहे मराठी माणसाचं भलं व्हावं, महाराष्ट्राचं भलं व्हावं, कारण मागच्या 3 वर्षात जे काही गलिच्छ राजकारण या महाराष्ट्रात उभं राहिलंय, तोडातोडीचं फोडाफोडीचं राजकारण उभं राहिलंय, हे सगळं कधी राजसाहेबांना पाहावलंच गेलं नाही. आणि साहेब आम्हाला नेहमी सांगतात की मी असा महाराष्ट्र कधीच पाहिला नव्हता. तो मला असं वाटतं की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आम्ही हात पुढे करू, परंतु ह्यासाठी त्यांची इच्छा असायला हवी आणि जी इच्छा आहे ही कायमस्वरूपी असणं गरजेचं आहे, कारण फक्त बोलून होणार नाही तर ते प्रत्यक्षातही त्या गोष्टी उतरणं गरजेचं आहे.
सर्वसामान्य महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनात जे आहे ठाकरे एकत्र यावेत असे अनेक वेळेस चित्र पाहायला मिळाले.
मी मराठी माणसाला जर तुम्हाला आज महाराष्ट्रामध्ये उभं करायचं असेल तर ह्यांना एकत्र यावं लागेल, कारण मागच्या 2 वर्षात ज्या ज्या पद्धतीने मराठी माणसावर झालेले हल्ले असतील, सोसायट्यांमध्ये होणारे वाद असतील, हे सगळं पाहता आता मराठी माणसावर प्रेम करणारे सगळे एकत्र येणं खूप गरजेचं आहे. आणि आम्ही पुन्हा एकदा सन्माननीय राजसाहेबांनी ते म्हटलंय की जर त्यांची इच्छा असेल तर नक्कीच आमचंही पाऊल एक पाऊल पुढे येईल.
महापालिकेला एकत्र दिसतील.
हे उद्धव साहेबांवर आहे. उद्धव साहेबांची इच्छा असेल तर नक्कीच यात काहीतरी बदल झालेला तुम्हाला दिसेल.